सबस्क्राईब करा ASHA CHI RASOI आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सगळी तयारी झाली. नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मस्तपैकी एकदम चवीला छान लागणारा मसाले भात करायचा आहे. तर तो काय काय साहित्य घेतले आपण ते बघूया. चला आता आपल्याला साहित्य काय काय घेतले ते बघायचे. साहित्यामध्ये आपण हे 2 वाटी तांदूळ घेतले. हे घरचे तांदूळ आहेत आमचे सोनमचे. एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घेतले, मीठ आहे चवीनुसार, आणि हा गोडा मसाला, हा खास मसाला वापरला जातो मसाले भातासाठी. आणि हे खडे मसाले घेतले, एक काळी वेलची, 2-3 हिरव्या वेलच्या आणि हे लवंग घेतले 3 ते 4. आपल्याला पाणी लागणार आहे अंदाजानुसार, तेल लागणार आहे फोडणीला. आता इथं जिरं अर्धा चमचा लागणार आहे, मोहरी अर्धा चमचा, हळद, हे लाल तिखट. आता हा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, तर तुमच्याकडे मिरची पावडर असली तरी तुम्ही घेतली तरी चालते. आणि भाज्यांमध्ये आपण घेतले बघा, गाजर घेतले, 2 गाजरं कापून स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. फ्लावर घेतलेला आहे एक वाटीभर, एक बटाटा घेतला आहे. हा बटाटा मी सालीसकट घेतला आहे, ह्याची साल काढली नाही कारण साल काढली की चव जाते. आणि हे वाटाणे घेतलेत, ओले वाटाणे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला गॅस पेटवायला लागेल. हे पातेलं ठेवले, हे बघुलं ठेवले. चला तापून देऊया आपण. आता पातेलं आपलं छान तापलंय. आता आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तेल आपल्या अंदाजानुसार आपण खातो त्याप्रमाणे. ह्याच्यामध्ये जर तुपाची जर फोडणी असेल ना तर एकदम सुंदर लागतो भात हा. आता आपल्याला टाकायचे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. आता हे तांदळाबद्दल मी तुम्हाला सांगते जरा. हे तांदूळ मी 2 वाटे घेतले, हे घरचे तांदूळ आहेत आमचे. हे 2 वाटे मी घेतले आणि निवडून स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 पाण्यातून. एक 10-15 मिनटं हे धुवून स्वच्छ धुवून निथळून ठेवलेत. आता हे घरचे आहेत म्हणून मी घेतले. आपल्या घरात कोणतेही असले तांदूळ तरी घ्यायचे. खरं तर मसाले भातासाठी वासाचेच तांदूळ घेतले जातात, पण जे आपल्या घरात जे असतील ते घ्यायचे. असं काय नाही हेच पाहिजे आणि तेच पाहिजे. कुठलेही तांदूळ असले तरी मसाले भात हा चांगलाच होतो. आता आपण याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे.
मिरची, आलं लसूण पेस्ट आणि हा टोमॅटो टाकायचा आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आपल्याला, हळद टाकायची अर्धा चमचा आणि हे मसाले सगळे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि हा गोडा मसाला आहे तो आपल्याला टाकायचा आहे. हे 2 चमचे मी घेतला आहे, त्याच्यातला अर्धा आपण टाकूया, अर्धा आपल्याला नंतर टाकायचा आहे. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर पाहिजे भातासाठी, कोथिंबीर घेते. ही कोथिंबीर आपल्याला धुवून घ्यायची, ही कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. तर हे छान परतून घेतलंय आपण. आता ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत, गाजर, फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. आता ह्याच्यामध्ये वांगं आवडत असेल तर वांगं टाकायचं, फरसबी आवडत असेल तर फरसबी टाकायची. ह्याच्यामधल्या भाज्या तुम्ही वाढवू पण शकता आणि जे आवडत नसेल ती कमी पण करू शकता. हे आता आपण टाकून घेऊया. आता आपल्याला लाल तिखट टाकायचे आवडीनुसार, मी 2 चमचे टाकते. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण हे भाज्या चांगल्या परतून घेतल्यात मसाल्यामध्ये. आता काय करायचे आपल्याला, हे तांदूळ टाकून घ्यायचे, धुवून घेतलेले तांदूळ. वासाचे तांदूळ असले की भात, मसाले भात एवढा सुंदर होतो ना. मी सांगितल्याप्रमाणे जे आपल्या घरात असतील ते घ्यायचं, असं काय नाही हेच पाहिजे तांदूळ आणि तेच पाहिजे म्हणून. आता इथं 2 वाट्या तांदूळ आपण घेतलेत, तर पाण्याचं पण मेजरमेंट आपल्याला व्यवस्थितच घ्यायचं आहे. हे छान परतून घेऊया आपण. तर भात छान परतून घेतलाय आपण. थोडासा कलर आपल्याला अंधक वाटतोय, मग काय करायचं, असा असला तरी चालतो, पण थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची. कलरफुल पाहिजे असेल तर 1 चमचाभर काश्मीरी मिरची पावडर टाकायची. ही मी काश्मीरी मिरची पावडर घरीच बनवून ठेवलेली आहे आणि त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा.
छान मिक्स करून घ्यायचं. गॅस मी आता बारीक ठेवला आहे. मीठ तर आपण टाकलेच आहे मगाशी थोडंसं चवीनुसार. आता ह्या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत, ह्याच वाटीने. तर ह्याच वाटीने 2 वाटी तांदूळ घेतलेत, तर हे 4 वाट्या पाणी टाकायचे, कारण हा भात आमचा 4 ते 4.5 वाट्या मी पाणी टाकणार आहे. तांदूळ आमचा घरचा आहे आणि जुना आहे, तो वाढतो जास्त. तर हा भात जर आपण कुकरला लावला ना तर 1 वाटी तांदूळ असतील ना तर 1.5 वाटीच पाणी टाकायचं कुकरला लावल्यावर. आणि टोपात जर घातलेला असला तर मग 2 वाट्या पाणी टाकायचं. 1 वाटी, हा 2 वाट्या, 3 आणि 4 वाट्या पाणी मी टाकले. थोडंसं वाढवायला लागेल कारण हा भात वाढतो जरा जास्त. 4 ते 4.5 वाटे पाणी टाकले मी. तर हा आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि ह्याला एक उकळी येऊन द्यायची. भाताला छान उकळी आली. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. आणि हे 7 ते 8 काजू आणि हे थोडेसे मूठभर शेंगदाणे टाकायचे आहेत, कच्चे शेंगदाणे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकावंसे वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. आणि हा गरम मसाला, हा गोडा मसाला जो आहे मसाले भाताचा, तो आपल्याला टाकायचा आहे. 1 चमच्यापेक्षा मी कमी टाकते, मगाशी आपण 1 चमचा टाकला आणि 1 चमचा ठेवलेला, आता अर्धा चमचाच टाकला आहे मी. पाणी पूर्णपणे आता कमी झाले. तर झाकण ठेवण्याजोगा आपल्याला आपला भात झालेला आहे. आता काय करायचं, गॅस आपल्याला एकदम स्लो करायचं आहे आणि एक 8 ते 9 मिनटं आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे भात शिजण्याकरता. आता 8 ते 9 मिनटं झालेले आहेत. 5 मिनटं झाल्याच्या नंतर मी झाकण काढून भात एकदा हलवून घेतला होता. मस्तपैकी भात शिजला आहे आपला, मसाले भात तयार आहे. ह्याच्यावर तूप असेल तर नक्की टाका. आता गॅस बंद करून घेऊ आपण आणि कोथिंबीर टाकूया. मसाले भात तयार आहे आपला. आता आपण काढून घेऊया.
मस्त सुगंध येतोय भाताचा. गरमागरम मस्तपैकी आपला मसाले भात तयार आहे खाण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रत्येक घरोघरी हा केला जातो आणि लग्नाच्या पंक्तीमध्ये तर अवश्य करतात. एकदम मस्त लागतो. तर आपला हा मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. ह्याच्यावर तुपाची धार नक्की सोडा आणि असाच करून व्हिडिओ बघा पहिला माझा आणि असाच करून बघा आणि मसाले भात कसा झाला तो मला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.